तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेजपासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर 9930141434 आणि 9821287143. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी NDA सरकारच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेत हॅट्रिक केली. महाराष्ट्रातून नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ, प्रतापराव जाधव यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र महाराष्ट्रात महायुतीचा बोलबाला ज्या कोकणानं राखला त्या कोकणपट्टीला मंत्रिपदापासून वंचित राहण्याची नामुष्की उडवली आहे. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि पालघर हे कोकण किनारपट्टीचे जिल्हे म्हणजे शिवसेना पक्षाचा बालेकिल्ला असं चित्र होतं. शिवसेना पक्षाचे पारंपरिक मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जात होतं. मात्र या निवडणुकीत हे चित्र पूर्णतः बदलल्याचं पाहायला मिळालं. कोकणातील केवळ एक भिवंडीची जागा वगळता सर्व जागा महायुतीच्या पारड्यात गेल्या. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यातील एकूण 6 जागांपैकी 5 जागा महायुतीनं मिळवल्या. महाराष्ट्रात नाकातोंडावर आपटलेल्या महायुतीचा केवळ कोकणात बोलबाला होता. मात्र या कोकणच्या वाट्याला केंद्रीय मंत्रिपद, राज्य मंत्रिपद सुद्धा आलेलं नाहीये. त्यामुळे कोकण मंत्रिपदापासून सध्या तरी वंचित आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गातून नारायण राणे, रायगडमधून सुनील तटकरे, ठाण्यातून नरेश म्हस्के, कल्याणमधून श्रीकांत शिंदे आणि पालघरमधून डॉक्टर हेमंत सावरा महायुतीचे खासदार निवडून आले. भिवंडी वगळता कोकण पट्ट्यात महायुतीला यश मिळालंय. मागच्या सरकारमध्ये केंद्रीय मंत्री असणारे भाजप नेते नारायण राणे यांना यावेळी शपथ देण्यात आलेली नाही. राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंसारखा नेता अंतर्गत राजकारणाचा बळी पडला. कल्याणमधून हॅट्रिक करणाऱ्या श्रीकांत शिंदेंनी शिवसैनिकाला संधी दिली. त्यामुळे कोकणच्या पदरी घोर निराशा पडली आहे.
महाराष्ट्रामध्ये 17 खासदार महायुतीचे निवडून आले आणि त्याच्यातले सर्वाधिक खासदार हे कोकण पट्ट्यातले आहेत. म्हणजे जर बघितलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, पालघर असेल, कल्याण आणि ठाणे असेल, या ठिकाणी सगळे जे खासदार आहेत ते महायुतीचे निवडून आले. भिवंडीचा एक खासदार वगळता 6 पैकी 5 खासदार हे महायुतीचे आलेले असताना खऱ्या अर्थानं कोकणला मंत्रिपद मिळणं हे खरं गरजेचं होतं. मात्र कालच्या शपथविधी सोहळ्यामध्ये कोकण वंचित राहिल्याचं दिसून आलं. त्या ठिकाणचे विद्यमान खासदार नारायण राणे हे मागच्या वेळी राज्यसभेचे खासदार होते आणि कॅबिनेट मंत्री होते. मात्र यंदाच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान दिलेलं दिसत नाहीये, त्यांना शपथ दिलेली दिसत नाहीये. त्याच्यामुळे कोकणातलं एक कॅबिनेट मंत्रीपद त्यांच्या माध्यमातून गेलेलं दिसतंय. तर दुसरीकडे सुनील तटकरे यांचंही राज्य मंत्रिपदासाठी, कॅबिनेट मंत्रिपदासाठी चर्चा होती. मात्र प्रफुल्ल पटेल आणि तटकरे यांच्या वादामध्ये त्यांना देखील संधी मिळालेली नाही. एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनाही मंत्रिपदाची ऑफर होती, मात्र त्यांनी शिवसैनिकांना प्राधान्य दिलं असल्यामुळे ते मंत्रिपद देखील या ठिकाणी आलेलं नाही. अशा पद्धतीनं कोकणाला मंत्रिपदापासून वंचित राहावं लागलं, ना कॅबिनेट मंत्रिपद ना कॅबिनेट राज्यमंत्रीपद. महाराष्ट्रात महायुतीला जे सपशेल अपयश पाहायला मिळालं मागच्या 2019च्या तुलनेत, केवळ महायुतीचे 17 आणि भाजपचे केवळ 9 खासदार निवडून आले, 14 खासदार या ठिकाणी त्यांचे पराभूत झाले. आणि असं असताना कोकणानं 6 पैकी 5 खासदार निवडून दिले असताना कोकणाला मंत्रिपद मिळणं हे आवश्यक होतं असं कोकणवासियांचं म्हणणं होतं, कोकणवासियांची अशी भावना होती. मात्र काल कोकणवासियांच्या पदरी निराशा पडलेली पाहायला मिळते.
एनडीएच्या मंत्रिमंडळातून कोकण वंचित राहिलाय, त्यामुळे आगामी मंत्रिमंडळ विस्तारात कोकणच्या पदरी चांगलं मंत्रिपद मिळेल या आशेवर आता कोकणी जनता आहे. विनायक गवस, कोकणसाद live, Sindhudurg. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.